समजा आता आम्ही मागतोय, आम्ही बेगिंग करतोय, त्यावेळेला तुम्हाला आमचा आशीर्वाद महत्वाचा वाटतो, आमच्याकडची दुवा तुम्हाला महत्वाची वाटते, पण काही देताना राज्य सरकार, Maharashtra सरकार आम्हाला त्यापासून वंचित का ठेवतं?
नमस्कार, नमस्कार. राज्य सरकारला आणि
लाडकी बहीण योजनेवरून राज्यातील तृतीयपंथीयांमध्ये सरकारविरोधात तीव्र नाराजी आहे. Maharashtra सरकारच्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे, पण या महत्त्वाकांक्षी योजनेमध्ये तृतीयपंथीयांचा समावेशच केला गेला नाहीये. सरकारला तृतीयपंथी या राज्याचे नागरिकच वाटत नाहीत का? राज्यातील हजारो तृतीयपंथी या सरकारची लाडकी बहीण नाहीयेत का? असा खडा सवाल तृतीयपंथीयांनी सरकारला केलाय.
माझी लाडकी बहीण योजना ही जेव्हा समाजामध्ये सगळीकडे सगळ्या महिलांना जेव्हा याची उपाययोजना मिळते तेव्हा मी कोणाची बहीण होईल का नाही हाच मला पहिला प्रश्न पडलाय. मला हा प्रश्न मला माझ्या समाजाला आणि माझ्या प्रशासनाला हाच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मला बहीण म्हणून दर्जा देता का? बहीण म्हणून तर सोडा, एक महिला म्हणून दर्जा तुम्ही आजपर्यंत आम्हा लोकांना दिलेला आहे का? समाज कल्याण न्याय विभागातर्फे आम्हाला transgender I D card आम्हाला मिळालं. त्या I D card वरती पारलिंगी महिला म्हणून जेव्हा आमचं वर्गीकरण करण्यात येतं तेव्हा महिला हा टॅग आम्हाला तिथेही मिळतो. साडीवर जात असताना साडी तीन कपडे घालताना आम्हाला एक महिला म्हणून समाजात वावरताना एका महिलेसारख्या सर्व गोष्टींमध्ये आम्हाला सामोरं जावं लागतं. तर आमच्या लोकांना न्याय एक महिला म्हणून कधी मिळणार? आम्हाला महिला म्हणून कधी ऍक्सेप्ट केलं जाईल? माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये तृतीयपंथी यांचा समावेश का केला गेला नाही? हा केला गेला नाही का जाणून बुजून आम्हाला वंचित ठेवण्यासाठी म्हणून हे केलेलं प्रयोजन आणि नियोजन आहे? हा प्रश्न मला खरं इथे पडतो.
हे मेरे अन्ना का धंदा पाणी परे हो जाए. बोलो अंबे मात.
तृतीयपंथीयांना समाजामध्ये दुय्यम वागणूक दिली जाते, त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. त्यामुळे हा समाज मुख्य प्रवाहापासून कोसो दूर आहे, सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. ते राजकीय प्रतिनिधित्व नाही. समाजाचा दृष्टिकोन बदलण्यामध्ये सरकारची मोठी भूमिका असते, पण मायबाप सरकारच असा भेद करणार असेल तर तृतीयपंथीय मुख्य प्रवाहात येणार तर कसे?
आज आमच्यावर वेळ आहे, आमच्यावर ही वेळ आली. आम्ही काही असं थोडी की आम्ही आमच्या स्वतःहून आम्ही पारलिंगी झालोय वगैरे, असं काही नाहीये. हे नॅचरल आहे, हे जेंडर डिस्फोरिया आहे की जे ज्याचं डब्ल्यू एच ओ ने आधी आजार होता म्हणून घोषित केलं होतं. त्यानंतर डब्ल्यू एच ओ ने स्वतः हे सांगितलं की नाही, ही ह्यांची आयडेंटिटी आहे, हे पारलिंगी आहे, हे L G B T Q आहे, हे गे आहे, लेस्बियन आहे, ही त्यांची आयडेंटिटी आहे. जसं तुम्ही मेल आहे, फिमेल आहे, तसंच ट्रान्सजेंडर्स पण आहेत.
हा काही आजार नाही, काही नाही. हे आम्ही सुद्धा एक समाजाचा घटक आहे आणि आम्ही सुद्धा माणूसच आहे. आम्ही असं वेगळं काही नाहीये. त्यामुळे समाजाची आमच्याबद्दलची जी भावना आहे ती बदलेल की नाही बदलेल हे सरकारवरतीच आहे.
तृतीयपंथीयांना कुठे काम दिले जात नाही. सामाजिक दबावातून त्यांना स्वतःच्या घरातून परागंदा व्हावे लागते. या स्थितीत भीक मागणे, सेक्स वर्क सारख्या दलदलीत हा समाज ढकलला जातो.
तृतीयपंथी समाज आजही आपल्याला रस्त्यावरती सेक्स वर्क करताना, बेगिंगमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला दिसतो. त्यावेळेस तृतीयपंथी समाजाला नावं ठेवली जातात, त्यांना विकृत म्हणून संबोधलं जातं, त्यांना व्यसनाधीन म्हणून संबोधलं जातं. अशा वेळेस त्या लोकांना मदत करण्याऐवजी त्यांचं शोषण करून त्यांना वंचित ठेवण्यात येतं आणि त्यांच्यासाठी उपाययोजना कुठलीही केली जात नाही.
कुटुंबापासून दुरावल्यामुळे तृतीयपंथीयांचे स्वतःचे कुटुंब, गाव असे काहीही राहत नाही. सरकारी योजनांसाठी त्यांच्याकडे सरकारी कागदपत्रे नसतात, त्यामुळे इतर योजनांचा देखील त्यांना लाभ मिळत नाही.
संजय गांधी निराधार योजना जी आता प्रचलित आहे त्या अंतर्गत जर तुम्ही म्हणाल की तृतीयपंथी यांनी त्याचा लाभ घ्यावा, तर किती तृतीयपंथी लाभार्थ्यांनी आजपर्यंत याचा लाभ घेतलेला आहे? त्या योजने अंतर्गत इतक्या अनेक कागदोपत्रांची पूर्तता आपल्याला करावी लागते. उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, लाईट बिल दहा वर्षाचं. जे मायग्रंट तृतीयपंथी आहेत ते कुठून आणणार या सगळ्या गोष्टी? ज्यांना घराबाहेर फेकलं गेलं आहे, ज्यांना घर सोडावं लागलं आहे, त्यांच्याकडे डॉक्युमेंटेशनच नाही, त्यांच्याकडे स्वतःचा आधार कार्ड सुद्धा नाही. अशा वेळेस त्या व्यक्तींनी अशा योजनेचा लाभ घ्यायचा तर कसा घ्यायचा? जेव्हा तृतीयपंथी म्हणून आम्हाला जेव्हा ट्रान्स आयडेंटिटी कार्ड, ट्रान्स ओळखपत्र मिळतं, तेव्हा त्या ओळखपत्राच्या आधाराने या सगळ्या गोष्टींची पूर्तता होणं गरजेचं आहे. एक ओळखपत्र असेल तर आपल्याला सगळ्या तृतीयपंथींच्या बाबतीतल्या उपाययोजना मिळाव्यात अशी एक प्रांजळ इच्छा आम्ही समाज कल्याण ऑफिसला सुद्धा व्यक्त केली आहे. कलेक्टर ऑफिसला सुद्धा आम्ही याचा एक अर्ज दिलेला आहे, पण आजपर्यंत आमच्या कुठल्याच मागण्यांवरती विचार विनिमय केलेला नाही आणि आजही आम्हाला वेगवेगळ्या डॉक्युमेंटेशनची पूर्तता करावी लागते जे आमच्याकडे मुळात नाहीच आहेत.
आम्ही देखील या देशाचे नागरिक आहोत. आम्ही देखील लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार बजावतो, पण सरकार आमच्यासाठी विकासाचे धोरण राबवत नसल्याची खंत कादंबरी यांनी व्यक्त केली आहे.
माझ्या उदरनिर्वाहासाठी, माझ्या उपजीविकेसाठी कुठली योजना कधी येणार? मी तुमची लाडकी नाहीच का? भारताचं रॅशनल सिटीझनशिप म्हणजे भारताची नैतिक नागरिकत्व आम्ही स्वीकारलं आहेतच की, आम्हाला जेव्हा वोटिंग कॅम्पेनद्वारे वोटिंग कार्ड दिले जातात, वोटिंगसाठी प्रसार माध्यमामधून आमच्यासाठी जेव्हा वोटिंग करा, वोटिंग करा आणि या समाजामध्ये आपल्या प्रशासनामध्ये आपल्या ओळखीचा, आपल्या हक्काचा आणि आपल्या अधिकारासाठी लढणारा असा जर कोणी नेता तिकडे आपला असावा, रिप्रेझेंटेटिव्ह असावा म्हणून जेव्हा आम्हाला वोटिंग कार्ड दिलं जातं, त्या वोटिंग कार्डला वोट करून सुद्धा काय फायदा झाला? मग आमचं रिप्रेझेंटेशन आज कोणीच केलं नाही. मला सार्थ अभिमान आहे माझ्या ठाकूर ताईचा, माझ्या बहिणीचा, की तिने आज आमची विवंचना तिथे मांडली, सक्षमपणे मांडली आणि तृतीयपंथी धोरणाबद्दल सुद्धा मागणी केली.
माजी मंत्री आमदार यशोमती ठाकूर यांनी तृतीयपंथीयांचा आवाज विधानसभेत मांडला. राज्यात महिला धोरण तयार झाले, पण तृतीयपंथीयांचे धोरण कधी तयार करणार असा सवाल करत सरकारला धारेवर धरले.
असं आहे, सोसायटीमध्ये जो निग्लेक्टेड समूह असतो त्या समूहाला मदत करावी म्हणून ती लाडली बहीण योजना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महिला धोरण झाल्यानंतर तृतीयपंथीयांचं धोरण, थर्ड जेंडरचं धोरण होणं अतिशय गरजेचं होतं, पण ते डिक्लेअर झालं नाही, ते आमच्यापर्यंत पोचलेलं नाही आहे. साधी गोष्ट आहे की त्यांची हालत खूप खराब असते, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हे काही कोणाला सांगायची गरज नाही. मग लाडली बहिणीचे जे जे काय फायदे आहेत किंवा ज्या काही सुविधा त्यांना मिळणार आहेत, जे काही त्यांना निधी मिळणार आहेत, तो तृतीयपंथीयांना देखील मिळावा असा अट्टहास सभागृहामध्ये मी त्या ठिकाणी मांडला. पण निराशा अशी आहे की सरकारकडनं अजूनपर्यंत त्याच्याबद्दल काही पॉझिटिव्ह आलेलं नाही आहे. आम्ही आमचे मुद्दे मांडले. आमची मागणी आहे की तृतीयपंथीयांना लाडली बहीण योजनेमध्ये त्यांचा समावेश व्हावा. दुसरी मागणी अशी होती की जे तुम्ही पन्नास टक्के आरक्षण, पन्नास टक्के सूट जे देता आहे ट्रॅव्हलिंग करण्यामध्ये बसेसमध्ये, तो देखील तृतीयपंथीयांना मिळावा, म्हणजे त्यांना तिथे हातभार लागेल. ते इकॉनॉमिकली, फायनान्शियली आणि सोशली देखील डाऊनट्रॉडन असतात, त्यांना निग्लेक्ट केलं जातं, त्यांच्याकडे लक्ष देण्यात यावे आणि त्यांचं राहणीमान देखील वाढावं, याचा हा अट्टहास त्याच्या मागे आहे.
सरकारने तृतीयपंथीयांना लाडकी बहीण म्हणून समान हक्क द्यावा अशी कळकळीची मागणी तृतीयपंथीयांनी केली आहे.
माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सुद्धा तृतीयपंथी यांचा समावेश करावा असं माझं कळकळीचं विनंती आहे. आणि आम्हाला एक बहीण म्हणून, महिला म्हणून, समाजाचा घटक म्हणून आम्हाला पण या गोष्टीचा लाभ मिळावा असं मी माझ्या सर्व समाजातर्फे आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि सगळ्यांनी याचा विचार करावा.
विजय रणदिवे, MaxMaharashtra, Pune.